मित्रांनो, आज मी तुमच्यासमोर एक कोडे सादर करणार आहे. कोडे असे आहे: दिवसा बहीण, रात्री स्त्री आणि सकाळी आई बनते. प्रेक्षक बांधवांनो, स्वागत आहे तुमचे आजच्या विशेष कथेमध्ये. आजची कथा केवळ मनोरंजनासाठी नाही, तर ती खोलवर शिकवण आणि अद्भुत ज्ञानाचा संगम आहे. आज आम्ही तुमच्यासाठी एक असे अनोखे कोडे घेऊन आलो आहोत, जे ऐकल्यावर तुम्ही चकित व्हाल. हे कोडे फक्त तुमच्या मेंदूला गुंतवून ठेवणार नाही, तर तुमची उत्सुकता आणखी वाढवेल. कोडे असे आहे: दिवसा बहीण, रात्री स्त्री आणि सकाळी आई बनते. प्रेक्षक बांधवांनो, हे कोडे ऐकूनच तुमचे मन विचार करू लागले असेल की हे काय असू शकते? दिवसा बहीण, रात्री स्त्री आणि सकाळी आई बनणारी ही कोणती स्त्री, कोणती वस्तू किंवा कोणती गोष्ट आहे? या कोड्याचे उत्तर थेट देता येणार नाही. ते समजून घेण्यासाठी तुम्हाला गहिराईत जाणे आवश्यक आहे. आपले जीवन अनेक कोड्यांनी भरलेले आहे. प्रत्येक कोड्याचा एक अर्थ असतो आणि प्रत्येक अर्थ आपल्याला नव्या शिकवणीकडे नेतो. आजच्या या कोड्यामागेही एक मोठे गुपित दडलेले आहे. आम्ही तुम्हाला या रहस्याचे स्पष्टीकरण देण्यासाठी एक मनोरंजक कथा सांगणार आहोत, जी केवळ या कोड्याचे उत्तर सांगणार नाही, तर तुम्हाला भारतीय संस्कृती, इतिहास आणि परंपरांच्या गाभ्यात नेईल. हे कोडे का खास आहे? तर प्रेक्षक बांधवांनो, आमच्यासोबत राहा. आमच्या या व्हिडिओमध्ये आपल्या पूर्वजांनी अशी कोडी दिली होती, जी केवळ मनोरंजनासाठी नव्हती, तर ती आपला मेंदू आणि आत्मा जागृत करण्यासाठी होती. हे कोडेही त्या अनमोल ठेव्यांपैकी एक आहे. यामध्ये दडलेले उत्तर असे रहस्य उघड करेल, जे आपल्या पौराणिक इतिहास आणि निसर्गाच्या महतीशी जोडलेले आहे. या कोड्याचा अर्थ समजण्यासाठी तुम्हाला आजची पूर्ण कथा ऐकावी लागेल. आम्ही ती एक सुंदर कथा म्हणून तुमच्यासमोर सादर करणार आहोत. ही कथा आपल्याला महाभारत काळात घेऊन जाईल आणि आपल्याला गंगा नदीची महती आणि राजा शांतनू यांच्या जीवनातील अद्भुत पैलूंशी परिचित करेल. कोड्याचा पहिला पैलू, दिवसा बहीण म्हणजे काय आहे? दुसरा पैलू, रात्री स्त्री बनण्याचा काय रहस्य आहे? आणि तिसरा पैलू, सकाळी आई बनण्याचा गुण आणि रहस्य काय आहे? मित्रांनो, आमच्यासोबत राहा, कारण ही कथा केवळ तुमची उत्सुकता शमवणार नाही, तर तुम्हाला एक नवीन दृष्टिकोनही देईल. चला, या अद्भुत प्रवासाला सुरुवात करू. महाभारत काळाची भूमी, जिथे केवळ महान योद्ध्यांच्या गाथा रचल्या गेल्या नाहीत, तर ऋषी मुनी आणि राजे यांच्या अद्भुत तपस्येचे आणि संघर्षांचेही स्मरण झाले. अशीच एक कथा आहे राजा प्रतीप यांची, ज्यांच्या जीवन प्रवासात एक अद्वितीय संघर्ष आणि गंगाजीची महती आहे. राजा प्रतीप एक धर्मनिष्ठ आणि न्यायप्रिय राजा होते. त्यांच्या राज्यात प्रजा सुखी आणि अत्यंत समाधानी होती. परंतु त्यांच्या वैयक्तिक जीवनात एक मोठी कमतरता होती. त्यांच्या घरी कोणतीही संतती नव्हती. हळूहळू ही गोष्ट समाजात चर्चेचा विषय बनली. लोक राजा प्रतीप यांना निर्वंशी म्हणू लागले आणि त्यांच्या राणीला वांझ असे म्हणून अपमानित करू लागले. हे शब्द त्यांच्यासाठी बाणासारखे होते.
राजा प्रतीप आपल्या कुटुंबासाठी या टोमण्यांना सहन करू शकत नव्हते. त्यांना ठाऊक होते की संतती नसणे हा केवळ त्यांचा वैयक्तिक दुःखाचा विषय नाही, तर त्यांच्या राज्याच्या स्थैर्यासाठीही एक मोठा प्रश्न आहे. आपल्या या दुःखातून मुक्त होण्यासाठी राजा प्रतीप यांनी एक मोठा निर्णय घेतला. त्यांनी ठरवले की आपली समस्या सोडवण्यासाठी ते तपस्या करतील. म्हणतात, तपस्येमुळे मनोकामना पूर्ण होतात, पण ही साधारण तपस्या नव्हती. त्यांनी गंगाजीची आराधना करण्याचे ठरवले, कारण गंगाजी केवळ एक नदी नाही, तर जीवनदायिनी देवी आहेत. राजा प्रतीप यांनी आपले राजमहल सोडले आणि गंगा नदीच्या काठावर जाऊन राहिले. तिथे त्यांनी कठोर तपस्या सुरू केली. ही तपस्या अनेक वर्षे चालली. राजाने अन्न आणि पाण्याचा त्याग करून केवळ गंगेचे जल पिऊन आपले जीवन जगले. त्यांनी गंगा मातेचे आवाहन केले आणि त्यांच्याकडे कृपा मागितली. गंगाजी त्यांच्या या कठोर तपस्येने प्रसन्न झाल्या आणि प्रकट होऊन म्हणाल्या, राजा प्रतीप, तुमच्या भक्तीने आणि तपस्येने मला प्रसन्न केले आहे. मी तुम्हाला आशीर्वाद देते की तुमच्या घरी एक तेजस्वी पुत्राचा जन्म होईल. हा पुत्र केवळ तुमच्या वंशाला पुढे नेणार नाही, तर तो एक महान राजा म्हणून प्रसिद्ध होईल. गंगादेवींच्या आशीर्वादाने राजा प्रतीप यांच्या घरी एका पुत्राचा जन्म झाला. या पुत्राचे नाव शांतनू ठेवण्यात आले. शांतनूच्या जन्मामुळे केवळ राजा आणि राणीच नाही, तर संपूर्ण राज्यात उत्सव साजरा करण्यात आला. शांतनू एक तेजस्वी आणि अद्भुत बालक होते. त्यांचे बालपण अत्यंत शांत आणि सुखद होते. ते अत्यंत बुद्धिमान आणि साहसी होते आणि त्यांच्या व्यक्तिमत्वात राजकुमारांना असलेल्या सर्व गुणांचा समावेश होता. वेळ जसजशी पुढे सरकली तसतसे राजकुमार शांतनू युवा झाले. त्यांच्या शौर्य आणि ज्ञानाने सगळ्यांनाच प्रभावित केले. पण या काळातच राजा प्रतीप यांनी आपल्या केसांमध्ये पांढरेपणा पाहिला. हा संकेत होता की आता त्यांचे शरीर वृद्ध होत चालले आहे. त्यांच्या चेहऱ्यावर सुरकुत्या पडल्या होत्या आणि त्यांच्या हातपायांमध्ये आधीची ताकद उरलेली नव्हती. हे संकेत त्यांना समजावून सांगण्यासाठी पुरेसे होते की आता राज्याचा भार त्यांना आपल्या पुत्रावर सोपवायचा आहे. राजा प्रतीप यांनी शांतनू यांना बोलावले आणि त्यांना सांगितले, पुत्रा, आता वेळ आली आहे की मी राज्याचा भार तुझ्या खांद्यावर सोपवतो. माझी अवस्था आता अशी राहिली नाही की मी राज्याचे संचालन करू शकेन. तू योग्य वयात आहेस आणि मला दिसते की तुझ्यात आदर्श राजा होण्यासाठी लागणारे सर्व गुण आहेत. आजपासून तू राजा आहेस, पण लक्षात ठेव, हे राजपद केवळ शक्तीचा स्रोत नाही, तर प्रजेसाठी सेवाभावाचे माध्यम आहे. राजा प्रतीप यांनी शांतनू यांना गादी सोपवली आणि त्यांच्याशी एक महत्त्वाची गोष्ट शेअर केली. पुत्रा, जेव्हा तू जंगलात फिरण्यासाठी किंवा शिकार करण्यासाठी जाशील तेव्हा तिथे तुला एक दिव्य स्त्री भेटेल. तीच स्त्री तुझी पत्नी बनेल. हे ईश्वराचे संकेत समज आणि त्यावर विश्वास ठेव. मित्रांनो, आपल्या पुत्राला राज्याचा भार सोपवल्यानंतर राजा प्रतीप आणि त्यांच्या राणीने संन्यास घेतला. ते आपल्या जीवनाचा उर्वरित कालावधी वनात तपश्चर्या आणि ध्यान करत घालवण्यासाठी निघून गेले.
त्यांच्या हृदयात हा समाधान होता की त्यांचा पुत्र शांतनू आता एक आदर्श राजा म्हणून त्यांची परंपरा पुढे नेईल. राजा शांतनू हे एक पराक्रमी आणि प्रजाहितैषी राजा होते. आपल्या पिता राजा प्रतीप यांच्या आज्ञेचे पालन करत ते आपल्या प्रजेसाठी कल्याण आणि राज्याच्या विकासामध्ये दिवस रात्र व्यस्त राहत. पण त्यांच्या मनात एक गोष्ट कायम हलत असे, पित्याची ती भविष्यवाणी ज्यात त्यांनी एका अद्भुत सुंदरीला भेटण्याची आणि तिला पत्नी बनवण्याची गोष्ट सांगितली होती. एके दिवशीची गोष्ट आहे मित्रांनो, राजा शांतनू यांना शिकारीला जाण्याची इच्छा झाली. राजमहालातून बाहेर पडताना त्यांच्या मनाला कोणत्या तरी अज्ञात आकर्षणाकडे ओढले जात असल्यासारखे वाटले. ते जंगलाकडे जात राहिले, जिथे एक नदी वाहत होती. नदीचे पाणी शांत आणि अत्यंत स्वच्छ होते, जणू काही दिव्य ऊर्जेचा प्रवाह असावा. जंगलाच्या मधोमध हिरव्या झाडांच्या खाली राजा शांतनू यांनी एक अद्भुत दृश्य पाहिले. एक सुंदर तरुणी, जिचे रूप आणि सौंदर्य अद्वितीय होते, ती नदीच्या काठावर उभी होती. तिचा चेहरा सूर्याच्या किरणांमध्ये चमकत होता आणि तिचे केस जणू काळ्या ढगांसारखे लहरत तिच्या कंबरेपर्यंत पोहोचले होते. तिच्या गळ्यात सुगंधित फुलांची माळ होती आणि तिच्या डोळ्यांमध्ये मानवसृष्टीच्या सर्व रहस्यांना दडवलेले वाटत होते. राजा शांतनू त्या अद्भुत सुंदरीला पाहून मोहित झाले. त्यांना त्यांच्या पित्याचे शब्द आठवले की एका दिवशी जंगलात तुला अशी स्त्री भेटेल जी तुझी पत्नी बनेल. त्यांचे हृदय वेगाने धडकू लागले. त्यांनी तातडीने त्या स्त्रीशी बोलण्याचा निर्णय घेतला. राजा शांतनू तिच्या जवळ जाऊन म्हणाले, हे सुंदरी, तू कोण आहेस आणि या सुनसान जंगलात एकटी का फिरत आहेस? तुझ्या रूपाचे वर्णन करणे अत्यंत कठीण आहे. तुझे सौंदर्य जणू पृथ्वीवरील स्वर्गाचे प्रतिबिंब आहे. ती स्त्री गंगा देवीच होत्या. त्यांनी राजा शांतनू यांच्या बोलण्यावर हलकी स्मित दिली आणि म्हणाल्या, राजन, मी कोण आहे याने तुम्हाला काय फरक पडतो? मी येथे एकटी फिरत आहे, हे माझे स्वतःचे निर्णय आहे. हे जाणून घेण्याचा तुमचा काहीही संबंध नाही. पण हे सांगा, तुम्हाला माझ्याकडून काय हवे आहे? राजा शांतनू यांनी नम्रतेने उत्तर दिले, हे देवी, माझे हृदय तुमच्या रूपावर मोहित झाले आहे. मला तुमचे नाव जाणून घ्यायचे आहे आणि हेही जाणून घ्यायचे आहे की तुम्ही माझ्यासोबत विवाह करण्यास तयार आहात का? गंगादेवी काही क्षण विचारात पडल्या आणि मग म्हणाल्या, महाराज, जर तुम्ही माझ्याशी विवाह करू इच्छित असाल तर माझ्या काही अटी आहेत. जर तुम्ही त्या मान्य केल्या तेव्हाच मी तुमची अर्धांगिनी बनेन. पण जर तुम्ही माझ्या अटी मान्य केल्या नाहीत तर हे प्रस्ताव इथेच संपेल. राजा शांतनू म्हणाले, देवी, तुमच्या प्रत्येक अटी मला मान्य आहेत. कृपया सांगा, तुमच्या अटी काय आहेत? गंगादेवी गंभीर होत म्हणाल्या, जर मी तुमची पत्नी बनले तर तुम्ही मला कोणतेही प्रश्न विचारणार नाही. मी जे काही करीन, जिथेही जाईन, तुम्हाला मला रोखण्याचा किंवा टोचण्याचा कोणताही अधिकार असणार नाही. जर तुम्ही माझ्या अटींचे उल्लंघन केले तर मी तुम्हाला आणि तुमच्या राजमहालाला कायमचे सोडून जाईन. तुम्हाला ही अट मान्य आहे का? राजा शांतनू गंगा देवींच्या सौंदर्याने आणि व्यक्तिमत्वाने इतके प्रभावित झाले होते की त्यांनी न विचार करता वचन देऊन टाकले.
ते म्हणाले, हे सुंदरी, मला तुमच्या प्रत्येक अटी मान्य आहेत. मी वचन देतो की कधीही तुमच्या कोणत्याही कृतीत हस्तक्षेप करणार नाही आणि कोणताही प्रश्न विचारणार नाही. कृपया माझ्यासोबत विवाह करण्यासाठी तुमची स्वीकृती द्या. गंगादेवी हसल्या आणि म्हणाल्या, जर असे आहे तर मी तुमच्यासोबत विवाह करण्यास तयार आहे. मित्रांनो, राजा शांतनू यांचे हृदय हे ऐकून आनंदाने भरून गेले. तो क्षण त्यांच्या आयुष्यातील सर्वात सुखद क्षण होता. त्यांना समजले की ही साधी स्त्री नाही, तर एक दिव्य शक्ती आहे. त्यांचे हृदय आशा आणि आनंदाने भरून गेले. मित्रांनो, राजा शांतनू पूर्वजन्मी कोण होते आणि गंगादेवींसोबत त्यांचा विवाह का झाला, हा रहस्य तुम्ही लक्षपूर्वक ऐका. खूप पूर्वीची गोष्ट आहे. गंगादेवी आपल्या तीरावर उभ्या राहून एकदा घोषणा करत म्हणाल्या की जो कोणी सात वेळा माझ्या या नदीला पोहून पार करेल त्याच्याशी मी विवाह करीन. गंगेंचे हे वचन सर्वांसाठी आव्हानासारखे होते. नदीची खोली आणि तीव्र प्रवाह पार करणे सोपे नव्हते. त्याच गंगेच्या काठावर मित्रांनो एक कोल्हा राहत होता. हा साधा कोल्हा नव्हता. त्याच्या डोळ्यांत अद्भुत तेज आणि मनात अपार धैर्य होते. तो गंगादेवींच्या दिव्यत्वाने प्रभावित झाला आणि त्यांची घोषणा ऐकल्यावर त्याने ठरवले की तो सात वेळा गंगा नदी पार करून त्यांच्याशी विवाह करेल. पहिल्यांदा नदी पार केल्यावर त्याच्या मनात उत्साह जागला. त्याने दुसऱ्यांदा, तिसऱ्यांदा, चौथ्यांदा, पाचव्यांदा आणि सहाव्यांदा सुद्धा नदी पार केली. प्रत्येक वेळी तो आपली मर्यादित ताकद वापरून गंगेच्या प्रवाहाला आव्हान देत राहिला. सहा वेळा तो यशस्वी झाला, पण सातव्या वेळी गंगांनी त्याची परीक्षा घेण्यासाठी प्रवाह अधिक तीव्र केला. कोल्ह्याने आपली पूर्ण ताकद लावली, पण प्रवाहाच्या वेगाने आणि त्याच्या थकव्याने त्याला कमकुवत केले. सातव्यांदा तो नदीच्या मध्यभागी बुडाला. कोल्ह्याचे छोटे शरीर गंगेच्या खोलीत विलीन झाले आणि त्याचा मृत्यू झाला. मित्रांनो, काही काळानंतर सप्तऋषी गंगा नदीच्या काठावर आले. ते गंगा पार करू इच्छित होते, पण नदी पार करण्यासाठी काहीही साधन उपलब्ध नव्हते. त्यांनी लाकूड आणि गवतांनी बनवलेल्या एका छोट्या नौकेसारख्या रचनेत बसून नदी पार करण्याचा प्रयत्न केला. जेव्हा ती रचना नदीत सोडली गेली तेव्हा ती वाहू लागली. त्याचवेळी कोल्ह्याच्या हाडांचे अवशेष नदीच्या प्रवाहात वाहत त्या रचनेत अडकले. ती रचना जी डुबायला हवी होती, कोल्ह्याच्या हाडांच्या अद्भुत शक्तीमुळे गंगा नदी पार करण्यात यशस्वी झाली. नदीच्या पलीकडे पोहोचल्यानंतर सप्तऋषी आपसात चर्चा करू लागले. त्यापैकी एक म्हणाला, ही तर एक साधी रचना आहे. लाकूड आणि गवतांनी बनलेली ही संरचना इतक्या वेगवान गंगेला कशी पार करू शकली? दुसऱ्या ऋषीने उत्तर दिले, निश्चितच यात कुठल्या तरी अद्भुत शक्तीचा प्रभाव आहे. आपल्याला याचे कारण शोधायला हवे. मित्रांनो, सप्तऋषींनी त्या रचनेला उघडून पाहिले तर त्यात कोल्ह्याची हाडे अडकलेली होती. ऋषींनी तपश्चर्या आणि ध्यानाच्या माध्यमातून जाणले की हा तोच कोल्हा आहे ज्याने सात वेळा गंगा पार करण्याचा प्रयत्न केला होता आणि गंगादेवींसोबत विवाह करण्याची इच्छा व्यक्त केली होती. सप्तऋषींनी गंगादेवींचे आवाहन केले.
गंगादेवी प्रकट झाल्या आणि त्यांनी कोल्ह्याची कथा सांगितली. त्या म्हणाल्या, या कोल्ह्याने माझ्याशी विवाह करण्याच्या इच्छेने सात वेळा गंगा पार करण्याचा प्रयत्न केला. सहाव्यांदा तो यशस्वी झाला, पण सातव्यांदा तो अपयशी ठरला आणि बुडाला. याचे धैर्य आणि भक्ती अद्वितीय आहेत. सप्तऋषींनी गंगादेवींना सांगितले, देवी, तुम्ही वचन दिले होते की जो सात वेळा गंगा पार करेल त्याच्याशी तुम्ही विवाह कराल. आता तुम्हाला तुमचे वचन पाळावे लागेल. गंगादेवींनी उत्तर दिले, हे ऋषीगण, मी माझ्या वचनाचा सन्मान करते, परंतु या जन्मात हा कोल्हा माझ्याशी विवाह करू शकत नाही. मी त्याला आशीर्वाद देते की पुढील जन्मात तो एक तेजस्वी राजा म्हणून जन्म घेईल आणि त्यानंतर मी त्याच्याशी विवाह करीन. मित्रांनो, गंगादेवींच्या आशीर्वादामुळे कोल्हा राजा प्रतीप यांच्या घरी जन्मला आणि राजा शांतनू झाला. ते तेजस्वी, धर्मपरायण आणि एक आदर्श राजा बनले. गंगादेवींचे वचन आता पूर्ण होणार होते. गंगादेवींनी राजा शांतनू यांच्याकडून वचन घेतले होते की ते त्यांच्या कोणत्याही कृतीत हस्तक्षेप करणार नाहीत आणि कोणतेही प्रश्न विचारणार नाहीत. राजा शांतनू गंगादेवींच्या सौंदर्याने आणि दिव्यत्वाने इतके प्रभावित झाले की त्यांनी हे वचन आनंदाने मान्य केले. यानंतर गंगादेवी आणि राजा शांतनू यांचा विवाह संपन्न झाला. विवाहानंतर गंगादेवी राजा शांतनू यांची पत्नी बनून त्यांच्या राजमहलात राहू लागल्या. पण गंगादेवींचे स्वरूप दिव्य होते. दिवसाच्या वेळी त्या नदीचे रूप धारण करून वाहत असत आणि रात्री त्या राजा शांतनू यांच्या अर्धांगिनी बनून त्यांच्या सोबत राहत असत. ही परिस्थिती अद्भुत होती. गंगादेवी दिवसाच्या वेळी नदी बनून वाहत असत. त्यांच्या पाण्याने अनेक लोक आपली तहान भागवत आणि पाप धुत असत. पण रात्री झाल्यावर त्या राजा शांतनू यांच्या पत्नी बनत असत. हे दृश्य स्वतःमध्येच एक रहस्यमय आणि चमत्कारी घटना होती. काही काळानंतर मित्रांनो, गंगादेवी गर्भवती झाल्या. जेव्हा त्यांचा पहिला पुत्र जन्माला आला तेव्हा राजा शांतनू खूप आनंदी झाले. पण त्यांचा आनंद फार काळ टिकला नाही. गंगादेवींनी त्या नवजात बालकाला आपल्या मांडीवर घेतले आणि नदीच्या काठावर नेले. राजा शांतनू दुरून पाहत राहिले, असे विचार करत की कदाचित गंगादेवी आपल्या पुत्राचे आशीर्वाद घेण्यासाठी नदीकडे गेल्या आहेत. पण त्याचवेळी गंगादेवींनी त्या बालकाला नदीत प्रवाहित केले. राजा शांतनू हे पाहून स्तब्ध झाले. त्यांच्या मनात राग आणि दुःख यांचे मिश्रण दाटून आले, पण त्यांनी दिलेल्या वचनामुळे ते शांत राहिले आणि काहीही बोलले नाहीत. काही काळानंतर गंगादेवींनी पुन्हा एक पुत्राला जन्म दिला. राजा शांतनू यांना वाटले की आता कदाचित सर्व काही ठीक होईल. पण यावेळेसही गंगादेवींनी तेच केले. त्या नवजात बालकाला नदीत नेऊन प्रवाहित केले. मित्रांनो, असे सात वेळा झाले. प्रत्येक वेळी गंगादेवी एक पुत्राला जन्म देत आणि त्याला नदीत प्रवाहित करीत.
राजा शांतनू यांच्यासाठी हे असह्य होते. एकीकडे त्यांचे पिता म्हणून हृदय दुःखी होत होते, तर दुसरीकडे त्यांच्या दिलेल्या वचनाचे बंधन त्यांना थांबवत होते. राजा शांतनू हळूहळू आतून तुटत चालले होते. ते विचार करू लागले, मी हे कसले वचन दिले आहे? ही गंगा माझ्या सर्व पुत्रांना संपवत आहे. जर असेच चालू राहिले तर माझा वंश कसा वाढेल? माझी पिढी कशी पुढे जाईल? एक माता आपल्या मुलांना जीवन देते, त्यांचे रक्षण करते, पण ही कसली माता आहे जी आपल्या स्वतःच्या मुलांना संपवत आहे? राजा शांतनू यांचे हृदय खूप जड झाले. त्यांना समजत नव्हते की आता ते काय करावे. त्यांच्या मनात गंगादेवींच्या प्रती प्रेम आणि राग यांचे मिश्रण होते, पण वचन पाळणे त्यांच्या नैतिकतेचा भाग होता आणि म्हणूनच ते शांत होते. मित्रांनो, राजा शांतनू खूप दुःखी होते. मित्रांनो, इथे गंगादेवी आणि राजा शांतनू यांची कथा आता आपल्या सर्वात भावनिक आणि रहस्यमय वळणावर पोहोचली होती. सात पुत्रांनंतर गंगादेवींनी आठव्या पुत्राला जन्म दिला. राजा शांतनू यांच्या मनात कुठेतरी आशा होती की यावेळी काहीतरी वेगळे होईल, पण गंगादेवींचा वागण्याचा स्वरूप नेहमीसारखाच होता. जेव्हा गंगादेवींनी आठव्या पुत्राला जन्म दिला, तेव्हा राजा शांतनू यांच्या हृदयात पुन्हा प्रेम आणि आशेची भावना दाटली. त्यांना वाटले की कदाचित गंगादेवी आता या पुत्राला जिवंत ठेवतील. पण गंगादेवींनी नवजात शिशूला आपल्या मांडीवर घेतले आणि काहीही न बोलता त्याला घेऊन नदीकडे जाऊ लागल्या. राजा शांतनू यांनी गंगादेवींना जाताना पाहिले. त्यांचे मन अत्यंत अशांत झाले. ते विचार करू लागले, ही गंगा पुन्हा तेच करणार आहे. मी कसा शांत राहू शकतो? हा माझा पुत्र आहे, माझा वंशज आहे. मी त्याला संपू देणार नाही. जेव्हा गंगादेवी नदीच्या काठावर पोहोचल्या आणि आपल्या आठव्या पुत्राला जलात प्रवाहित करू लागल्या, तेव्हा राजा शांतनू यांचे धैर्य संपले. त्यांनी गंगादेवींना थांबवण्यासाठी आवाज दिला. वेगाने त्यांच्या जवळ पोहोचत राजा शांतनू जोरात ओरडले, अरे गंगा, थांब, थांब. तू आधीच माझ्या सात पुत्रांना माझ्याकडून हिरावून घेतले आहेस. आता माझ्या या आठव्या पुत्राला मारू नको. गंगादेवींनी मागे वळून राजा शांतनू यांच्या दिशेने पाहिले, पण काहीही बोलल्या नाहीत. राजा शांतनू आपली वेदना रोखू शकले नाहीत आणि म्हणाले, तुम्ही कशा प्रकारच्या आई आहात? आई आपल्या मुलांना जन्म देते, त्यांचे रक्षण करते, पण तुम्ही तुम्ही तर स्वतःच्या मुलांची हत्या करत आहात. हे मूल तुमच्यासाठी केवळ पाण्यात प्रवाहित करण्यासाठीची वस्तू असू शकते, पण हे माझे मुलगा आहे, माझा वंश आहे. मी त्याला मरू देणार नाही. राजा शांतनू यांच्या या शब्दांनी गंगादेवींच्या चेहऱ्यावर गहन गंभीरता आली. त्या शांत स्वरात म्हणाल्या, महाराज, तुम्हाला आठवते का की तुम्ही मला वचन दिले होते? तुम्ही म्हटले होते की तुम्ही माझ्या कोणत्याही कृतीत हस्तक्षेप करणार नाही आणि कोणताही प्रश्न विचारणार नाही. आज तुम्ही तुमचे वचन तोडले आहे. राजा शांतनू म्हणाले, हो, मी वचन दिले होते, पण ते वचन या अटीवर नव्हते की तुम्ही माझ्या सर्व मुलांना माझ्यापासून हिरावून घ्याल.
हा आठवा मुलगा माझा वंश आहे. त्याला मारण्याचा अधिकार तुम्हाला नाही. मी आता हे सहन करू शकत नाही. गंगादेवींनी एक खोल श्वास घेतला आणि आपल्या अश्रूंना रोखत म्हणाल्या, महाराज, तुमचे वचन तुटले आहे. आता मला तुम्हाला सोडून जावे लागेल. पण जाण्यापूर्वी मी तुम्हाला हे सांगू इच्छिते की मी असे का केले. गंगादेवींनी राजा शांतनू यांना सांगितले, तुमचे हे आठ पुत्र साधारण बालक नाहीत. हे आठ वसू आहेत जे पूर्वजन्मात एका शापामुळे पृथ्वीवर जन्माला आले होते. या आठ वसूंमध्ये सात वसूंनी माझी प्रार्थना केली होती की मी त्यांना या शापातून मुक्त करावे आणि त्यांना त्वरित मोक्ष द्यावा. म्हणून मी तुमच्या सात पुत्रांना नदीत प्रवाहित केले. पण आठवा वसू, जो तुमच्या या पुत्राच्या रूपात जन्मला आहे, त्याला शाप मिळाला आहे की तो आयुष्यभर या पृथ्वीवर राहील. मित्रांनो, गंगादेवींनी आठव्या पुत्राला राजा शांतनू यांच्याजवळ देत म्हटले, महाराज, हा पुत्र तुमचा आणि माझा वंश वाढवेल. याचे नाव देवव्रत ठेवा. तो केवळ तुमचा उत्तराधिकारी बनेल असे नाही, तर त्याचे नाव इतिहासात अमर होईल. राजा शांतनू म्हणाले, हे देवी गंगा, तुम्ही ज्या सात पुत्रांना मारले त्यांच्या पूर्वजन्माची कथा काय आहे? आम्हाला विस्ताराने सांगाल का? तेव्हा गंगादेवी राजा शांतनू यांना त्या सात पुत्रांची कथा सांगू लागल्या. हे महाराज, गंगादेवींनी राजा शांतनू यांच्या प्रश्नावर गंभीरतेने उत्तर दिले, मी तुम्हाला या सात पुत्रांच्या पूर्वजन्माची कथा सांगते. ही कथा केवळ त्यांच्या शापाची नाही, तर ती हेही दाखवते की कर्म आणि दैवी न्याय आपले जीवन कसे घडवतात. गंगादेवी म्हणाल्या, ही गोष्ट त्या काळातील आहे जेव्हा मी स्वर्गलोकात राहत होते. एक दिवस ब्रह्मदेवांची सभा भरली होती आणि तिथे आठ वसू उपस्थित होते. हे वसू अत्यंत तेजस्वी आणि दिव्य शक्तींनी युक्त होते. मीही तिथेच जवळ उभी होते. तेव्हा अचानक त्या सभेत वायुदेव आले. एक तेजस्वी वाऱ्याचा झोका आला आणि त्या झोंक्यामुळे माझे वस्त्र उडाले. ही परिस्थिती अत्यंत अप्रिय होती आणि सर्व देवतांनी आपले डोळे खाली झुकवले. पण त्या आठ वसूंमध्ये विशेषतः सात वसूंनी मला अनादराने पाहिले. हे त्यांच्या दिव्य कर्तव्य आणि मर्यादांच्या विरुद्ध होते. ब्रह्मदेवांनी हे दृश्य पाहिले आणि अतिशय क्रोधित झाले. त्यांनी त्या वसूंना धिक्कारले आणि म्हणाले, तुम्ही तुमच्या मर्यादा आणि दिव्यत्वाचा अपमान केला आहे. तुम्हाला यासाठी शिक्षा मिळेल. मी तुम्हाला शाप देतो की तुम्हा सर्वांना पृथ्वीवर जन्म घ्यावा लागेल. तुम्हा सर्वांना मानवाच्या रूपात जन्म घेऊन तुमच्या पापांचे प्रायश्चित्त करावे लागेल. गंगादेवी म्हणाल्या, महाराज, त्या आठ वसूंमध्ये सात वसूंनी केवळ माझे वस्त्र उडताना पाहिले होते, पण आठव्या वसूंनी माझ्यावर आपली नजर रोखून ठेवली आणि अतिशय अनादर केला. त्यामुळे ब्रह्मदेवांनी त्याला अतिरिक्त शाप दिला आणि म्हणाले, तुला केवळ मानवाच्या रूपात जन्म घ्यावा लागेल असे नाही, तर तुला आपले पूर्ण आयुष्य पृथ्वीवर व्यतीत करावे लागेल.
तुला कोणतीही मुक्ती मिळणार नाही. वसूंना जेव्हा हा शाप मिळाला तेव्हा ते अत्यंत दुःखी झाले. त्यांनी ब्रह्मदेवांची क्षमा मागितली आणि मुक्तीसाठी प्रार्थना केली. पण ब्रह्मदेव म्हणाले, मी माझा शाप परत घेऊ शकत नाही. तुम्हा सर्वांना पृथ्वीवर जायलाच लागेल. मित्रांनो, त्यानंतर वसू गंगा देवींकडे आले आणि प्रार्थना करू लागले, हे गंगा देवी, तुम्ही आमची मदत करू शकता का? आम्हाला पृथ्वीवर जन्म घ्यावा लागणार आहे, पण आम्ही तिथे फार काळ राहू इच्छित नाही. कृपया तुम्ही आमची आई बनून आम्हाला जन्म द्या आणि आम्हाला त्वरित मोक्ष प्रदान करा. आम्हाला केवळ जन्माचा दंड भोगायचा आहे, पण कृपया आम्हाला लवकर मुक्त करा. मी त्यांची प्रार्थना स्वीकारली आणि म्हटले, मी तुम्हाला जन्म देईन आणि त्वरित मोक्ष प्रदान करीन. पण आठव्या वसूने, ज्याने सर्वात मोठा पाप केला होता, त्याला पूर्ण आयुष्य पृथ्वीवर राहावे लागेल. मी त्याला मोक्ष देऊ शकत नाही. महाराज, तुमचे सात पुत्र ते सात वसू होते. मी त्यांना जन्म देऊन ब्रह्मदेवांच्या शापातून मुक्त केले आहे. मी वसूंनी दिलेल्या वचनाचे पालन करत होते. पण तुमचा आठवा पुत्र जो देवव्रत आहे, तो आठवा वसू आहे, ज्याला त्याच्या कर्मांचे पूर्ण फल भोगायचे आहे. याच कारणामुळे मी सात पुत्रांना नदीत प्रवाहित केले आणि केवळ आठव्या पुत्राला जिवंत ठेवले. हे सर्व विधीचा विधान होते. गंगादेवींनी राजा शांतनू यांना समजावले, महाराज, जे काही झाले ते दैवी न्यायामुळे घडले. मी माझ्या वचनाचे आणि कर्तव्याचे पालन केले. तुमचा पुत्र देवव्रत, जो आठवा वसू आहे, तो पृथ्वीवर एक महान व्यक्ती म्हणून आपली ओळख निर्माण करेल. त्याचे जीवन मानवतेसाठी प्रेरणेचा स्रोत बनेल. राजा शांतनू यांनी गंगादेवींच्या गोष्टी ऐकून आपल्या मनावरील ओझे काही प्रमाणात हलके वाटले. त्यांना आता हे समजले की त्यांच्या पुत्रांचा मृत्यू हा केवळ एक दैवी योजना होती आणि यात कुणाचाही दोष नव्हता. महाभारत काळातील अद्भुत कथा गंगादेवींच्या दिव्यत्वाचे आणि त्यांच्या जीवनाच्या विविध पैलूंना दर्शवते. या कथेतून जी पाहिली उलगडते ती गंगेच्या तीन विशिष्ट भूमिकांचे स्पष्टीकरण देते. दिवसा गंगा बहीण म्हणून नदीच्या रूपात प्रवाहित होते आणि पूर्ण पृथ्वीला आपल्या पाण्याने सिंचित करते. तिचा प्रवाह कधीही थांबत नाही. तिच्या पाण्याने तहानलेले प्राणी आपली तहान भागवतात, शेतकरी आपली पिके सिंचतात आणि लोक आपल्या दैनंदिन कामांसाठी गंगेच्या पाण्याचा उपयोग करतात. दिवसा गंगेचा हा सततचा प्रवाह तिच्या बहीण किंवा वाहणाऱ्या रूपाचे प्रतिनिधित्व करतो. ती निस्वार्थपणे पृथ्वीवर जीवन टिकवण्यासाठी मदत करते. तिच्या पाण्यात केवळ प्रवाहच नाही तर जीवनाचा स्रोत आहे. याच कारणामुळे दिवसा गंगेला बहीण म्हणून ओळखले जाते, कारण ती वाहते. रात्रीच्या वेळी गंगादेवी एक विशेष रूप धारण करतात. महाभारताच्या अनुसार गंगादेवींनी राजा शांतनू यांच्याशी विवाह केला होता. त्या राजा शांतनू यांच्या अर्धांगिनी बनल्या आणि त्यांच्या राजमहलात राहू लागल्या. रात्री गंगादेवी आपल्या नारी रूपात राजा शांतनू यांच्यासोबत राहत होत्या. या रूपात त्या एक पत्नीची भूमिका निभवत होत्या, एक साथीदार, एक प्रेमळ आणि समर्पित पत्नी. हा त्यांचा दिव्यत्वाचा आणखी एक पैलू होता, जिथे त्या नदीवरून नारी रूपात परिवर्तित होत होत्या.
त्यांचे हे रूप त्यांच्या भावनिक आणि मानवी बाजूचे प्रकटीकरण करते. म्हणूनच त्यांना रात्री नारी म्हटले जाते. सकाळच्या वेळी गंगेची महिमा तिच्या सर्वात पवित्र पैलूला दर्शवते. जसेच सूर्याची पहिली किरण गंगेच्या पाण्यावर पडते, श्रद्धाळू गंगेच्या तीरावर एकत्र होतात. ते गंगेच्या पाण्यात स्नान करतात, आपल्या पापांपासून मुक्तीची कामना करतात आणि त्यांना गंगा मैया म्हणून पूजतात. गंगेचे हे रूप मातृत्वाचे प्रतीक आहे. ती केवळ तहान भागवत नाही, तर आपल्याला पवित्रतेचा अनुभव देते. गंगादेवींना त्यांच्या दयाळूपणा, प्रेम आणि संरक्षणासाठी आईच्या रूपात पूजले जाते. मित्रांनो, या कथेमार्फत या पहेलीचा अर्थ स्पष्ट होतो. दिवसा गंगा बहीण आहे, एक नदीच्या रूपात प्रवाहित होऊन पृथ्वीवर जीवन टिकवते. रात्री गंगा देवी राजा शांतनू यांच्या पत्नी बनून त्यांच्या सोबत राहतात. सकाळी गंगा माता होते, गंगा भक्तांसाठी गंगा मैया बनते. गंगेच्या पवित्र पाण्यात स्नान करून भक्त स्वतःला शुद्ध करतात आणि त्यांना आईच्या रूपात पूजतात. या प्रकारे गंगेचे प्रत्येक रूप केवळ दिव्य नाही, तर जीवनाला एक अनोखा संदेश देणारे आहे. गंगा आपल्याला शिकवते की निस्वार्थ सेवा, समर्पण आणि करुणा यांच्याद्वारे जीवनाला अर्थपूर्ण बनवता येते. तर मित्रांनो, आता तुम्हाला त्या पहेलीचा अर्थ समजला असेल. ती गंगाजी होत्या, जे दिवसा बहीण म्हणजे दिवसा वाहणारी नदी होती, रात्री नारी म्हणजे राजा शांतनू यांची पत्नी होती आणि सकाळी गंगा भक्तांसाठी गंगा मैया बनत होती. भक्त गंगेच्या पवित्र पाण्यात स्नान करून स्वतःला शुद्ध करतात आणि त्यांना आईच्या रूपात पूजतात. या प्रकारे गंगेचे प्रत्येक रूप केवळ दिव्य नाही, तर जीवनाचा एक सुंदर संदेश देते. गंगा आपल्याला शिकवते की निस्वार्थ सेवा, समर्पण आणि करुणा यामुळे जीवन सार्थक होऊ शकते. आशा आहे की ही पहेली आणि तिचा अर्थ तुमच्या हृदयाला स्पर्श केला असेल. जर तुम्हाला या पहेलीचा आणखी काही अर्थ कळतो किंवा त्यासंबंधित काही नवीन माहिती असेल, तर कृपया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुमचे विचार आम्हाला नवीन दृष्टिकोन आणि प्रेरणा देतील. तुम्ही आमच्यासोबत या अद्भुत ज्ञानयात्रेत सहभागी झालात याबद्दल आम्हाला खूप आनंद झाला. तुमचा अमूल्य वेळ दिल्याबद्दल मनःपूर्वक धन्यवाद. तुम्हा सर्वांचे मनःपूर्वक आभार. श्री स्वामी समर्थ. जय श्री राम, जय श्री हनुमान, जय श्री कृष्ण, जय माता लक्ष्मी.